नमस्कार मित्रांनो, मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमधून नियुक्ती मिळण्याचा मार्ग मोकळा, 408 उमेदवारांना हायकोर्टाचा मोठा दिलासा. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना आता आर्थिक मागास वर्गातून म्हणजेच EWSमधून नियुक्त्या मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कारण SEBCचं आरक्षण रद्द झाल्यानंतर मॅटने रोखलेल्या पदांची भरती आता करता येईल. यामुळे 408 उमेदवारांना मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. जवळपास 2019 पासून या नियुक्त्या रखडल्या होत्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, वनसेवा, कर सहाय्यक, PSI, कनिष्ठ अभियंता इतर पदांसाठी या नियुक्त्या करण्यात येणार आहे. यामुळे 3485 उमेदवारांना नियुक्त्या मिळणार आहेत. SEBC आणि EWS आरक्षणाचे प्रकरण हे न्यायालयात प्रलंबित होते. या प्रवर्गातून या विद्यार्थ्यांना 10% आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. परंतु हे प्रकरण न्यायालयामध्ये असल्यामुळे या विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या रखडल्या होत्या. पण आता हायकोर्टाने या नियुक्त्या EWSमधून करण्याचे निर्देश दिले आहेत. विद्यार्थी नियुक्तीच्या प्रतीक्षेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच MPSCच्या 2020 पासूनच्या नियुक्त्या या रखडल्या होत्या. या परीक्षेमध्ये निवड होऊन अनेक महिने उलटले तरी विद्यार्थ्यांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या. त्यासाठी विद्यार्थ्यांनी उपोषणाचा देखील पवित्रा घेतला होता. EWS प्रकरण न्यायालयात निलंबित होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नियुक्त्यांना देखील ब्रेक लागला होता. पण आता या नियुक्त्या होणार आहेत. त्यामुळे या नियुक्त्या कधीपर्यंत होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. EWS आरक्षण नेमकं काय? ST हे जात वर्ग आहेत, तर EWS आरक्षण हे खुले आरक्षण आहे. जातीसाठी हे आरक्षण नाही. सध्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. पण जर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी हे कुणबी प्रमाणपत्र घेतलं तर त्यांना EWSमधून आरक्षण घेता येणार नाहीत. राज्यात मागील अनेक महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे. पण आता मराठा समाजाच्या कुणबी नोंदीचा अभ्यास करून कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येत आहे. याआधी अनेक विद्यार्थ्यांनी EWS प्रवर्गातून परीक्षा दिल्या होत्या. परीक्षांमध्ये निवड होऊन त्यांनी निवडही झाली होती. पण अद्यापही या विद्यार्थ्यांना त्यांच्या नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. पण आता उच्च न्यायालयाने या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा दिलाय. त्यामुळे आता लवकरच या विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.